19 डिसेंबर 1961 ते 4 फेब्रुवारी 1987 या कालावधीत गोव्यामध्ये राजभाषेच्या विषयावरून भयंकर हिंसाचार झाला. शेवटी 4 फेब्रुवारी 1987 रोजी देवनागरी लिपीतील कोकणी भाषेला राजभाषेचा दर्जा देण्यात आला, तर मराठीला सहराज्यभाषेचा दर्जा मिळाला. या दिवसानंतर गोव्यातील भाषावादावर पडदा पडला होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून रोमी लिपीतील कोकणी भाषेला राजभाषेचा दर्जा मिळावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. ही मागणी करताना मराठीच्या विरोधात विधानं केली जात आहेत. हे चालू झाल्यानंतर आता मराठी प्रेमींनी त्यास सडेतोड उत्तर देण्याचा निर्धार केला आहे. याच पार्श्वभूमीवर पणजीत झालेल्या एका विशेष बैठकीत प्राध्यापक सुभाष वेलिंगकर यांच्या नेतृत्वाखाली मराठी व्होट बँक तयार करण्याची प्रतिज्ञा घेण्यात आली आहे. ऐकूयात वेलिंगकर यांनी काय केली आहे प्रतिज्ञा.
जागरण आणि संघटन बांधणी. आपल्या मराठी प्रेमींचं उत्तम संघटन अजिबात नाही, संघटनच नाही. आपण विस्कळीत आहोत. एखाद्या दुसऱ्या ठिकाणी एखादी दुसरी संस्था असते, ती कार्यरत असते, पण त्याच्या पलीकडे जाऊन समाजाला गवसणी घालण्याचं कार्य हे नियमित रूपाने होत नाही, ते बंद पडलेलं आहे. मराठी प्रेमी समाजाच्या सर्व स्तरामध्ये विखुरलेले आहे. भजनी कलाकार, कीर्तनकार, लेखक, कवी, साहित्यिक, नाट्य क्षेत्रातील रंगकर्मी, हिंदू धार्मिक आध्यात्मिक गट, अर्चक संघ, वारकरी, विविध संप्रदाय, उद्योजक, तसेच शिशुवाटिकेपर्यंत विद्यापीठ स्तरापर्यंतचे शिक्षक, शैक्षणिक संस्थांची व्यवस्थापने, व्यापार, उद्योग, अन्य प्रोफेशनल्स, मीडिया, पंच, जिल्हा परिषद, आमदार, खासदार हे सर्व लोकनियुक्त जनसेवक, या सर्व क्षेत्रातील मराठी प्रेमींना हुडकून काढून त्यांना एका मंचावर आणण्याचा प्रयत्न आपल्याला प्रथमतः येत्या 3 महिन्यांच्या कालावधीत तालुका स्तरावर करायचा आहे. तालुका बैठका होतील, त्या आपण यशस्वी करू. आज असे अनेक मान्यवर या मेळाव्यास आवर्जून उपस्थित आहेत, हे आपले सौभाग्य आहे. अशा मान्यवरांनी आपापल्या क्षेत्रातील परिचितांना मराठी व्यासपीठावर आणण्यात आता पुढाकार घ्यावा लागेल. या सर्व तालुका बैठका अमाप उपस्थितीने यशस्वी करणे हे आपले सर्वांचे पहिले काम आहे. लढ्याचे अर्धे यश यावर अवलंबून आहे. हे करत असताना युवा वर्ग आणि महिला वर्ग याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. पुढे कधीतरी योग्य वेळी आपल्याला मराठी प्रेमींचे एक विशाल शक्ती प्रदर्शन घ्यायचे आहे.
15-20 हजारांचा समुदाय सहज एकत्र आणायचा आहे. म्हणून संघटन बांधणीसाठी या तालुका बैठका ज्या पुढच्या 3 महिन्यात करायच्या आहेत आपल्याला यशस्वी कराव्या लागतील. दुसरी महत्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे, मराठी राजभाषेची गेली 40 वर्ष रखडत ठेवलेली मागणी पूर्णत्वास यायची असेल तर यापुढे मराठी प्रेमी केवळ सामान्य मतदार म्हणून असून चालणार नाही. मराठी वोट बँक मतपेढीमध्ये आपले रूपांतर घडवून आणावे लागेल. एक एक आमदाराला गाठून एवढी मतं जर तुला पडली नाहीत तर तू निवडून येणार नाहीस, हे सांगण्याची ताकद आपणा सर्वांना आली पाहिजे. मराठी प्रेमींचे उपद्रव मूल्य, न्यूसन्स व्हॅल्यू ज्याला म्हणतात, विशेषतः राजकीय उपद्रव मूल्य, ते राजकीय उपद्रव मूल्य कोकणीमध्ये आहे. गुंडगिरी, दादागिरी, हिंसाचार जो त्यावेळी झाला, हे सगळं जे आहे ते राजकीय उपद्रव मूल्य आहे. आपण सगळे सज्जन आहोत, घरी बसणारे, कुणाला शिव्या न घालणारे, कुणाच्या अंगावर न ओरडणारे. राजकीय उपद्रव मूल्य म्हणून काय असतं हे प्रत्येकाला माहीत असेल, ते आपल्याला वाढवावे लागेल. लोकशाहीत गुणवत्तेची कदर केली जात नाही. इथे ओनली हेड्स काउंट, संख्याबळ दाखवावे लागते. उल्लेख केलेले सगळे उपाय केवळ एक तत्वज्ञान म्हणून मी सांगितलेले नाहीत, ते आपल्याला प्रत्यक्षात आणावे लागतील आणि आपण सर्व मिळून ते 100% करून दाखवू. 2027ची विधानसभा निवडणूक ही आपल्या या लढ्याची कालमर्यादा आहे. 2025 आणि 2026 अशी 2 वर्षे आपण दम धरायचा आहे, कार्य करायचं आहे, संख्येचं प्रकटीकरण करायचं आहे, शक्तीचं प्रकटीकरण करायचं आहे. या 2 वर्षात संपूर्ण मराठी समाज आपल्याला ढवळून काढावा लागेल आणि आपण तो काढूच, पराकाष्ठा करून. आणखी एका गंभीर गोष्टीची सातत्याने जाणीव ठेवावी लागेल. आपल्या राष्ट्रीयतेशीच तडजोड करायला प्रवृत्त करणारा एक कारस्थानाचा जंतू मराठी प्रेमींच्या डोक्यात भरवणे सुरू झालेलं आहे. मराठी राजभाषा असेल, करायची असेल तर परकीय रोमीलाही राजभाषा करण्यासाठी मराठीला पाठिंबा द्यावा लागेल.
हे ते कारस्थान आहे. रोमी पोर्तुगीजांबरोबर आली, ती आपली लिपी नव्हे. त्यांना मराठी प्रेमींनी पाठिंबा देणे हा भाषेसाठी आपल्या राष्ट्रीयतेचाच सौदा मराठीच्या हातून करून घेण्यासारखं आहे. हे पाप आपल्याला ते करायला लावणार आहेत. हा जंतू आहे तो आपण मारून टाकला पाहिजे. तो विचार आपण संख्याबळ जमवू न शकण्याच्या विफलतेतून, पराभूत मानसिकतेतून उमटलेला आहे. आपल्या चळवळीतून मराठी प्रेमी स्वतःच्या पायावर स्वाभिमानाने हा लढा उभारणार आहोत, यशस्वी करणार आहोत. अराष्ट्रीय प्रवृत्तीसमोर माय मराठीला झुकायला भाग पाडणे हे आपले ब्रीद नव्हे, ती लाचारी, लोटांगण व भारतीय राष्ट्रीयतेशी प्रतारणा ठरेल. सावधान. हा लढा आपल्याला यशस्वी करावाच लागेल. मराठी राजभाषा निर्धार मेळाव्यास उपस्थित असलेले आम्ही माय मराठीचे शिलेदार अशी प्रतिज्ञा करतो की ज्या मराठी भाषेने आम्हाला संस्कारांचं आणि राष्ट्रप्रेमाचं बाळकडू पाजलं, आमची जीवने समृद्ध आणि अर्थपूर्ण बनवली, त्या मराठीची गळचेपी आणि तिचा होणारा अपमान भविष्यात कदापि सहन करणार नाही. आमच्या आई समान असलेल्या मराठीवर ज्या ज्या वेळी अन्याय होईल त्या त्या वेळी आम्ही सारे त्या अन्यायाविरोधात एकजुटीने उभे ठाकू. आम्ही अशीही प्रतिज्ञा करतो की ज्या मराठी भाषेला गोव्यात हजारो वर्षांची उज्ज्वल परंपरा आहे आणि जी जगातील एक समृद्ध भाषा गणली जाते, त्या अभिजात मराठीला गोव्यात राजभाषेचा दर्जा प्राप्त करून घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. अभिजात मराठी गोव्याची राजभाषा झालीच पाहिजे. जय मराठी, जय गोमंतक.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.